कवितेचं शीर्षक आहे तू तुझाच दीप. तू तुझाच दीप आणि तू तुझीच वाट, तू तुझाच दीप आणि तू तुझीच वाट, तू तुझाच क्रूस आणि तू तुझाच घाट, तू तुझाच घाट. घास तू दिलास जास, घास तू दिलास जास, तो करील घात, तू करील घात. एकटेपणी अखेर तू तुलाच साथ, तू तुलाच साथ. पूजितात आज तेच काढीतील धिंड, पूजितात आज तेच काढीतील धिंड. जन्मताच तू तुझाच जाण काकपिंड, जाण काकपिंड. रे विषात पित रहा, रे विषात पित रहा, तू तुझेच गीत, तू तुझेच गीत. घाट जागवीत जाई वाट पानवीत, वाट पानवीत. तू तुझाच दीप आणि तू तुझा तुझीच वाट, तू तुझाच दीप आणि तू तुझीच वाट, तू तुझाच क्रूस आणि तू तुझाच घाट, तू तुझाच दीप. कवितेचं शीर्षक आहे आता नाही जवळ निधू. आता नाही जवळ निधू, सगळीकडून दिशाना पूर, आता नाही जवळ निधू. गगन वितळले भुवन निवळले, विजून गेले सुरात सूर, मिळून गेले सुरात सूर, आता नाही जवळ निधू. उडेना आता खेद निखंत, खळातही हसतो भगवंत, खळातही वस हसतो भगवंत. प्रकाश लाटा उधळीत वाटा, रचिती एकच पंथ अनंत, उडेना आता खेद निखंत. आता सरले भले निगैर, क्षणी युगांते गळले वैर. मैत्र ओघळे प्राण मोकळे, उधळीती गंध अनावर स्वैर, आता नाही आता सरले मलंग, आता आनंद अवधूत, तृप्ती वाही ओलाऊत, आता शांती किसलय कांती, ऋतू वांचुनी नवप्रसूत, आता आनंद अवधूत. स्वराशिवायच आता गीत, मिठी शिवायच मिठी प्रीत, एकी दोन्ही मिटले मौनी, नवसृजनाची उलटी रीत, स्वराशिवायच आता गीत. आता मी माझ्यातच चूर, तरी तुमच्यातच वाहे, स्वरात तुमच्या माझी वाचा, जरी भासलो मुकाने दूर, आता नाही जवळ दूर.
हा.